राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. उन्हाळी कांद्याचा आजचा बाजारभाव किती? मनमाड तीनशे ते बाराशे सहा, सरासरी एक हजार रुपये. सटाणा दोनशे ते बावीसशे पंचेचाळीस, सरासरी सोळाशे पंच्याहत्तर रुपये. कोपरगाव पाचशे ते तेराशे नव्वद, सरासरी अकराशे नव्वद रुपये. पिंपळगाव बसवंत सातशे ते दोन हजार, सरासरी अठराशे रुपये. भुसावळ पाचशे ते एक हजार, सरासरी आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. नांदगाव तीनशे ते पंधराशे एकावन्न, सरासरी साडेचारशे रुपये. दिंडोरी वणी चौदाशे एक ते बावीसशे एक, सरासरी सतराशे एकावन्न रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळतील. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा.